नमस्कार, विभास मेजवानीमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज आपण मुलांसाठी किंवा घरातील प्रत्येक व्यक्तीसाठी पौष्टिक वड्या बनवणार आहोत. ह्या वड्यांमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असणार आहे, फायबर असणार आहे, मेंदूसाठी फायदेशीर असणार आहेत. शिवाय रोज एक वडी खाल्ली तर हाडेसुद्धा मजबूत राहतात आणि बरेचसे गुणधर्म तुम्हाला ह्या वडीमधून मिळणार आहेत. चला तर अशी पौष्टिक वडी लगेचच बनवून घेऊयात. सर्वात आधी एका खोलगट पॅनमध्ये एक वाटी नाचणीचं पीठ घेऊयात. नाचणीचं पीठ वाटीमध्ये गच्च भरून घ्यायचं आहे. त्याच सेम वाटीने पाऊण वाटीपेक्षा थोडंसं जास्त तूप घ्यायचं आहे. आता हे नाचणीचं पीठ तुपामध्ये छान भाजून घ्यायचं आहे. मंद आचेवरती सतत हलवत पीठ चांगलं भाजून घेऊयात. नाचणीचं पीठ भाजलं की नाही हे कळायला थोडं अवघड असतं, त्यामुळे 7 ते 8 मिनिटांनी पिठाला छान सुगंध सुटायला सुरुवात होते. त्यामुळे त्या सुगंधावरून पीठ भाजलं ह्याचा अंदाज घेऊ शकता किंवा चमच्यावरील मिश्रण बोटाने चाखून बघायचं, ह्यामुळे सुद्धा समजू शकेल की पीठ भाजलंय की नाही ते. तर पीठ आता आपलं चांगलं भाजलं गेलंय. आता आपल्याला मिक्सर जारमध्ये अर्धी वाटी बदाम, अर्धी वाटी काजू, अर्धी वाटी अक्रोड आणि अर्धी वाटी खारीक घ्यायची आहेत. खारीकमधल्या बिया काढून नंतर खारीक मिक्सर जारमध्ये ॲड करायचे. आता याची छान पावडर बनवून घेऊयात. खूप जास्त बारीक करत राहायचं नाही, खडबडीत पावडर बनवून घ्यायची. मिक्सर जास्त वेळ चालू ठेवला तर ड्रायफ्रूटची पावडर ओलसर तेलकट बनते, त्यामुळे ह्या पद्धतीने पावडर बनवून घ्यायची. आता ही पावडर नाचणीच्या आणि तुपाच्या मिश्रणात ओतून घेऊयात आणि सगळं छान एकजीव करून पिठासोबत ही पावडर छान 2 ते 3 मिनिटे भाजून घ्यायची आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. ड्रायफ्रूटची पावडर भाजून झाल्यावर अर्धा चमचा वेलची पावडर ॲड करायची आणि वेलची पावडरसुद्धा नाचणीच्या मिश्रणात छान एकजीव करून घेऊयात. वेलची पावडर मिक्स केल्यावर गॅस बंद करायचा आणि हा पॅन प्लॅटफॉर्मवरती घ्यायचा. पॅन गॅसवरून खालती उतरवल्यानंतर ह्या मिश्रणात 1 वाटी गूळ ॲड करायचा. गूळ मी इथे किसणीने किसून घेतलाय, त्यामुळे तो मिश्रणात लगेच मिक्स होईल. ह्याऐवजी गुळाची पावडरसुद्धा घेऊ शकता. गूळ मिक्स करून झाल्यावर हे सगळं मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. इथे मी प्लेटला तूप लावून घेतलंय, ह्यामुळे वड्या अगदी सहज प्लेटपासून सेपरेट होतील. आता हे प्लेटमध्ये छान सेट करून घ्यायचं आहे. असा स्पॅच्युला असेल तर अगदी सहज असा पसरवून घेऊ शकता किंवा वाटीच्या तळाने सुद्धा प्लेन करून घेऊ शकता. आता हे आपण 1 तास थंड करून घेऊयात.
तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर आपण हे 1 तास थंड करून घेतलंय. आता ह्याच्या वड्या पाडून घेऊयात. तुम्ही आवडीनुसार चौकोनी किंवा काजू कतलीच्या आकारात सुद्धा वड्या पाडून घेऊ शकता. आपण या वड्या 2 वर्षाच्या मुलांपासून वडीलधाऱ्या माणसांपर्यंत सगळ्यांना खायला देऊ शकतो. लहान बाळांना 6 महिन्यांपासून नाचणी सत्वामध्ये ड्रायफ्रूटची पावडर शिजवून दिली जाते, पण जसजशी मुलं मोठी होतात तसतशी ती नाचणी सत्व खायला कंटाळा करतात. त्यामुळे अशा पद्धतीत वड्या बनवून घरातील प्रत्येकाला आपण रोज खाऊ घालून तंदुरुस्त करू शकतो. ह्या बघा, खूप छान वड्या तयार झाल्यात. ह्या वड्या 1 ते 1.5 महिना चांगल्या टिकतात. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.